नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ईदची सुट्टी 16ला की 18 सप्टेंबरला, सर्वीकडे संभ्रम. बातमी बघा शेवटीपर्यंत. इस्लामिक कॅलेंडरनुसार ईद मिलाद उन नबी हा दिवस पैगंबर मोहम्मद यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. सोमवारी ईद मिलादची शासकीय सुट्टी रद्द करून बुधवारी 18 सप्टेंबर 2024 रोजी देण्यात येणार. ईद मिलाद मुस्लिम धर्मियांचा सण असून मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करतात. यावेळी जुलूस कार्यक्रमाचे आयोजन सुद्धा करण्यात येते. आणि मंगळवार 17 सप्टेंबर 2024 रोजी अनंत चतुर्थी म्हणजेच गणपती विसर्जन असल्याने दोन्ही समाजामध्ये शांतता आणि सामाजिक सलोखा कायम राहण्यासाठी या सुट्टीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. यावर्षी शासकीय परिपत्रक काढण्यात आलेले आहे. राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या 24 सार्वजनिक सुट्ट्यामध्ये ईद-ए-मिलाद या सणाची सुट्टी सोमवारी 16 सप्टेंबर 2024 रोजी देण्यात आलेली होती. मात्र ईद-ए-मिलाद हा मुस्लिम बांधवाचा सण मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करीत असतात. यामुळे मोठे जुलूस सुद्धा या कार्यक्रमामध्ये आयोजित करण्यात येतात. मुंबई शहर व मुंबई उपनगर या जिल्ह्याव्यतिरिक्त राज्यातील इतर जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी यांनी मुस्लिम धर्मियाकडून काढण्यात येण्याच्या मिरवणुकीचा विचारात घेऊन दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी जाहीर केलेली सार्वजनिक सुट्टी कायम ठेवावी किंवा ती रद्द करावी याबाबत संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी निर्णय घ्यावा असा आदेश शासनाकडून काढण्यात आलेला आहे. शनिवार, सेकंड सॅटर्डे, रविवार आणि सोमवार ईद मिलादची कंटिन्यू 3 दिवस सुट्ट्या आल्याने कर्मचाऱ्यांनी 3 दिवसाच्या सुट्ट्या घेऊन बाहेरचे कार्यक्रम आयोजित करून बाहेर जाण्याचे प्रोग्राम निश्चित केले. परंतु सोमवारची सुट्टी कॅन्सल झाल्याने, रद्द झाल्याने त्यांचे नियोजन मात्र फसल्याचे त्यांना जाणवत आहे.
धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.